तुमचं नाव सांगा महाराज.
गिरजाजी संभाजी
गायकवाड.
गायकवाड.
गाव?
कळका.
राजेश दगडोजी गायकवाड, कळका. राजेश दगडोजी गायकवाड, कळका.
गुरुनाथ गोविंदराव गायकवाड.
अच्छा सांग.
मीनाबाई दगडू गायकवाड.
आईचं नाव.
मामी, तुमचं सांगा.
सांगा की तुम्ही.
नाही, तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा.
अहिल्याबाई गोविंदराव गायकवाड.
सांगा तुम्ही.
मी सांगू?
हं.
अहिल्याबाई गोविंदराव गायकवाड.
श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांना बघितले तुम्ही महाराज?
हा, छोटे होते आम्ही.
बरं, कसे दिसत होते?
म्हणजे असं उघडं राहायचं, लंगोटी फक्त, अंगावर कसलंच काही नाही, केस पार असे इकडे पडलेले, कुरळे केस असे निमे काही
केस.
आपल्या नंतर त्यांच्या आत्याबाईने सुद्धा बघले.
पांढरे, निमे पांढरे निमे काळे असे त्या काळामध्ये आम्ही जवळजवळ ही 52 50-52च्या काळातली गोष्ट असेल ही.
बरं बरं.
हो, राजा जी हां हां, डोक्याचे केस लांब लांब होते, लांब होते.
म्हणजे केस मानावर पडत होते का? म्हणजे एवढे लांब केस होते डोक्याचे? बरं बरं बरं. अंगावर कपडे महाराजांच्या?
हां, कपडे नाही, काही नाही, नाही नाही, फक्त लंगोटी.
काहीच नव्हते. बरं बरं. पुंडलिक सखाराम गायकवाड तुमच्या गावचे होते का?
जी हो, आमच्या आता वाड्यातली एकाच वाड.
बरं. काय घटना आहे त्यांची?
पुंडलिक घटना, त्या पुंडलिक पाटलाच्या याच्यात घोड्याबद्दलचीच घटना आहे त्याची, दुसरी कोणती ऐकण्यात नाही.
सांगा की.
म्हणजे घोडं बसून जात असताना काय ते घोड्याला मला बसण्याकरता देतोस का असं का म्हणल्यामुळं त्यानं म्हणले आता बा आता काही मिळणार तुम्हाला, मागून काय तर होईल बरं का, असं काही म्हणल्यामुळं आता एकच वेळ बसशील की पुन्हा तुला बसायला मिळणार नाही असे त्याची महाराजाचे म्हणणं होतं. त्याच्यावरती घोडं मरण पावलं म्हणतात. मग ते कुठं मरण पावलं, गावात होतं काय शेतात मरण पावलं, हे काही निश्चित असं ते सांगता येणार नाही.
बरं. तुमच्या वडिलाचं नाव?
दगडू दत्ताराम गायकवाड.
आजोबाचं?
दत्ता पुंडलिक गायकवाड.
दत्ता पुंडलिक गायकवाड. म्हणजे पुंडलिकराव तुमचे हे
पणजे.
पंजोबा होते का? बरं बरं. ह्या तुमच्या आई.
होय.
ही घटना खरी आहे घोड्याची?
हो, खरे.